मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या निकालांनी महाराष्ट्राला विरोधी पक्षनेताच नाही या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. आता विरोधी पक्षाचा नेता हा सरकारमध्ये नसलेल्या सर्वात मोठ्या राजकीय पक्षाचा संसदीय अध्यक्ष असतो आणि त्या राजकीय पक्षाकडे भारताच्या विधानमंडळाच्या किंवा विधानसभेच्या, त्या राज्याच्या विधानसभेच्या, म्हणजे लोकसभेच्या असेल, विधानसभेच्या असेल, विधान परिषद असेल, कुठच्याही एकूण जागांपैकी किमान दहा जागा असतात. त्यामुळे सध्याच्या महाराष्ट्राच्या विरोधी पक्षाचं बलाबल पाहता दोनशे अठ्ठ्याऐंशी एकूण जागा महाराष्ट्राच्या विधानसभेच्या आहेत. त्यातील शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडे वीस, राष्ट्रवादी शरद पवार या पक्षाकडे दहा, काँग्रेसकडे सोळा जागा आहेत. आणि त्यामुळे राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी पात्र होण्यासाठी किमान संख्या एकोणतीसची आहे. यासाठी महाराष्ट्रात अधिकृत लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेता हा पुढील पाच वर्षाकरता नसेल हे लक्षात राहू द्या. आता तुम्ही बघायला गेलं तर साधारणतः राजकीय पक्ष म्हणून मान्यता मिळवण्यासाठी आवश्यक असलेली संख्यात्मक स्थिती आता आपण ऐकली, त्यामुळे ती एक दशांश आहे. म्हणजे केवळ अशाच राजकीय पक्षाचे नेते ज्यांचे संख्यात्मक संख्याबळ सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या किमान एक दशांश इतके असतं तेच विरोधी पक्षनेता होतास पात्र होतात. आणि त्यामुळे ज्या प्रकरणांमध्ये सरकारच्या विरोधात असलेल्या दोन किंवा अधिक पक्षांची संख्यात्मक स्थिती त्या पात्रतेच्या वर असेल तर त्यातला सर्वाधिक जो असतो तो समान असेल तर अशा पक्षांच्या कोणत्याही नेत्याला विरोधी पक्षनेता म्हणून ओळखलं जाऊ शकतं, ज्याचा पीठासीन अधिकारी ज्याला मान्यता देईल आणि त्याचा तो अंतिम निर्णय अंतिम असतो, निर्णायक असतो. आता भारताच्या जर बघायला गेलं संसदीय लोकशाहीच्या कामकाजात विरोधी पक्षनेता ज्याला एलओपी म्हणतो, लीडर ऑफ ऑपोजिशन, त्याची महत्वाची भूमिका असते. कारण सरकारी उत्तरदायित्व असेल, पारदर्शकता असेल, ती वाढवण्याकरता तो महत्त्वपूर्ण ठरतो. त्याला मान्यता असल्या कारणाने तो प्रश्न विचारू शकतो आणि काही प्रमाणात तो अडवू शकतो. आता लोकसभेमध्ये जर विचार करायचा झाला तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या लोकसभेमध्ये लीडर ऑफ ऑपोजिशन म्हणजे विरोधी पक्षनेता नव्हता, कारण आवश्यक संख्याबळ नव्हती. लोकसभेत जर विचार करत झाला तर आज दोन हजार ज्या चोवीसच्या इलेक्शन झाल्या त्या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनच्या वेळेला राहुल गांधी हे विरोधी पक्षनेते म्हणून निवडले गेले, कारण का त्यांच्या पक्षाला काँग्रेसला आवश्यक तेवढं संख्याबळ मिळालं. त्यामुळे विरोधी पक्षनेत्याला अधिकृत मान्यता देण्यात आली. एकोणीसशे एकोणसत्तर पर्यंत असंच होतं. औपचारिक मान्यता, दर्जा किंवा विशेषाधिकार नसलेला एक वास्तविक विरोधी पक्षनेता असायचा. एकोणीसशे एकोणसत्तर नंतर मात्र त्याला अधिकृत मान्यता देण्यात आली. आणि आज जर विचार करता तर कुठच्याही ज्याला आपण म्हणतो की संसदीय कामकाज असतं त्या ह्याच्यात विरोधी पक्षनेता व्हायचा असेल तर त्याला त्या सभागृहाचा सदस्य असावा लागतो. क्रमांक दोन, सर्वात जास्त संख्यात्मक संख्या असलेल्या सरकारच्या विरोधी असलेल्या पक्षात तो असायला पाहिजे. आणि लोकसभेच्या किंवा संबंधित विधानसभा, विधान परिषद याच्या अध्यक्षांद्वारा मान्यता प्राप्त तो असला पाहिजे. म्हणजे त्याचा पक्ष मान्यता प्राप्त असला पाहिजे. किमान दशांश वन टेन्थ ही संख्या असायला पाहिजे. मला असं वाटतं की आपण आजचा जो व्हिडिओ होता तो दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निकालात महाराष्ट्राला विरोधी पक्षनेताच नसणार आहे या संदर्भात होता आणि तो का नाही याची माहिती मी तुम्हाला दिली. पुढच्या व्हिडिओमध्ये असंच काहीतरी नवीन घेऊन येईल. तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.